राज्यात सध्या वातावरण खराब करण्याच्या प्रयत्नांवर नितेश राणेंच्या वक्तव्यांची टीका राष्ट्रवादीचे आमदार इद्रीस नायकवाडी यांनी केली आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांना आवाहन केलं आहे की अशा मंत्र्यांना चाप लावावा. याच संगत राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाच्या प्रक्रियेवरही नायकवाडी यांनी भाष्य केलं. राज्यात सध्या सुरू असलेल्या राजकीय चर्चेत एक नवीन वाद उठला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रीस नायकवाडी यांनी अकोला येथे आयोजित कार्यक्रमात बोलताना राज्यातील वातावरण खराब करणाऱ्या मंत्र्यांवर तीव्र शब्दात टीका केली आहे. त्यांनी नितेश राणेंचे नाव न घेता त्यांची कडक शब्दात निषेध केला आहे आणि मुख्यमंत्र्यांना अशा मंत्र्यांना चाप लावण्याची मागणी केली. इद्रीस नायकवाडी म्हणाले, राष्ट्रवादीची भूमिका धर्मनिरपेक्ष आहे, ज्यात सर्व समाजांना एकत्र घेण्यात आले आहे. परंतु नितेश राणेंसारख्या लोकांच्या वक्तव्यामुळे राज्यातील सौहार्दाचं वातावरण बिघडत आहे. त्याचबरोबर त्यांचा स्पष्ट मुद्दा आहे की नितेश राणेंचे वक्तव्य त्यांच्या पक्षाशी संबंधित नसल्याने त्याकडे फार लक्ष देण्याची आवश्यकता नाही. याशिवाय इद्रीस नायकवाडी यांनी राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाच्या प्रक्रियेवर बोलताना सांगितलं की दोन्ही पक्ष एकत्र येण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि लवकरच त्यांचा चांगला परिणाम दिसेल. त्यांचा विश्वास आहे की जर दोन्ही पक्ष एकत्र आले तर प्रत्येक कार्यकर्त्याला आनंदच होईल. आता राज्यात चाललेल्या राजकीय घडामोडींची नजर राज्याच्या पुढील राजकारणावर लागलेली आहे.
नक्कीच ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेला निश्चितपणानं मी मुख्यमंत्र्यांना सांगू की या महाराष्ट्राचं वातावरण बिघडवणारे काही वक्तव्य करणारे काही व्यक्ती आहेत, त्यांना थोडंसं कस लावा, चाप लावा, ही विनंती 100% आम्ही मुख्यमंत्र्यांना करू.